श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहे कोकणी चिकन. आणि कोकणी चिकनला कांदा टॅमॅटो कांदा टॅमॅटो आणि खोबऱ्याचं वाटण भाजून घ्यायला पाहिजे आणि मी भाजून घेतलं आहे ते. त्याच्यानंतर कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये मग कांदा घातला आणि कांदा बरा लाल होईपर्यंत भाजून घ्या तेलामध्ये. बरा भाजल्यानंतर कशी चिकनला पण चांगली टेस्ट येते. आणि बरं तेलात भाजून झालं की त्याच्यावर मग टॅमॅटो टाका आणि टॅमॅटो बरा मेल्ट होईपर्यंत, बरी त्याची पेस्ट होत नाही तोपर्यंत तेलात भाजून घ्या. तेलात भाजून घेतल्यानंतर म्हणजे लवकर हे जाण्यासाठी जरा वरतून मीठ टाका ते ह्याच्यामध्ये कांदे टॅमॅटोमध्ये आणि नंतर परतून घ्या. आणि लगेच कसा जरासं मीठ वरून टाकलं ना कांद्यात आणि ते टॅमॅटोमध्ये की लगेच शिजतो म्हणून. आणि त्याच्यानंतर आला लसूणची पेस्ट टाका. काय काही जण कशी भाजून टाकतात पण त्याला ना टेस्ट येत नाही. कशी कच्ची करून ठेवली आणि भाजली ना की त्याचा वास पण चांगला येतो आणि टेस्ट पण चांगली लागते. पाहिजे तसं करून खाऊन बघा तुम्ही. आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे घरगुती असतील ते मसाले, हा कोकणी मसाला आहे माझा घरगुती, तो तेच मी वापरते. आणि त्याच्यानंतर तिखट जो मला पाहिजे तेवढं मी घातलं आहे, तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही घाला. आणि नंतर हळद आणि गरम मसाले तो घातला आणि नंतर तेलात पूर्ण परतून घ्या जरा उशीर, कारण की ते त्याला कलर पण तेलामध्ये भाजल्यानंतर कसा नंतर चांगला कट पण येतो आणि कलर पण चांगला येतो, त्याच्यामुळे तेलात भाजून घ्या. आणि ते चांगलं हे झाल्यानंतर त्याच्यामध्ये मग चिकन सोडा आतमध्ये. आणि चिकन पण मग तेलामध्ये चिकन घातल्यानंतर तेलामध्ये सगळं त्याला पूर्ण टॅमॅटो कांदा परत सगळं घातलं, आलं लसूणची पेस्ट तो 2 मिनटं तोपर्यंत ती परतून पूर्ण घ्या, त्याच्यात पूर्ण एकजीव होईपर्यंत. आणि त्याच्यानंतर एक प्लेट ठेवा आणि त्याच्यावर पाणी ठेवा आणि जोपर्यंत खाली तेल सुटत नाही ना तोपर्यंत ते भाजून घ्या, कारण की पाणी लवकर घालायचं नाही जोपर्यंत ते नंतर वरचं पाणी आतमध्ये तरी घातलं तर चालतं. आणि नंतर जे हे केलं आहे ना वाटण करून ठेवलं आहे ते घाला, म्हणजे तुम्हाला पाहिजे तेवढं. कोकण्यांना कसा नारळ आता महाग झाले आहेत पण खोबरंच इकडे आम्ही आता नारळ महाग झाले तरी आम्ही खोबरं खायचं सोडलं नाही आहे त्याच्यामुळे. आणि पाहिजे तेवढं तुम्ही घालू शकता, आम्हाला पाहिजे तेवढं मी घातलं आहे त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर चांगलं परतून वगैरे घ्या, शिजू दे चांगलं ते. आणि त्याच्यानंतर भरपूरशी कोथिंबीर चिरा आणि त्याच्यावरती घाला आणि जरा शिजायला लागलं की मग कोथिंबीर घाला. आणि तुम्हाला पण आवडेल, बनवा खावा आणि बाय बाय.